ए बाळा, तुझं नाव काय?
ए, तुला काय करायचंय?
सर, ते आपल्या पिक्चरच्या हिरोईनच्या लहानपणीच्या रोलसाठी एक मुलगी सापडल्या, पण तिचा स्वभाव जरा उद्धट आहे हो.
ओ भाऊ, नको की. माझं नाव शीतल आहे, मला बी घ्या की पिक्चर मध्ये. मी नाही की उद्धट बोलत.
खरं नव का?
नाही हो, नाही नाही.
सर, ती जरा मजाक करत होती, ती उद्धट नाही बरं का. घेऊया तिला आपण पिक्चर मध्ये.
हा, thank you बरं का सर.
बरं ऐक, काल तुझ्यावर ती पोरगी होती का नाही प्राजक्ता, तिचा नंबर दे.
ओ सर, मला घेणार आहे पिक्चर मध्ये का ते प्राजक्ताला?
अगं सांग तू तेवढं कर, नंबर दे.
ए, माझ्याकडे नाही नंबर तिचा.
हॅलो सर, ती पोरगी का नाही लय उद्धट.
ओ हाय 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 हाय, नंबर दे.
हा दे दे म्हणलं, लवकर लवकर दे.
द्या इकडे, सेव्ह करते.
हा
हा, हे घ्या सर.
हा, thank you thank you बाळा.
बरं सर, आपलं पिक्चर शूटिंग का बस नाही मग?
कुठला पिक्चर कुठलं काय, नंबर पाहिजे होतो म्हणून गंडिवलो तुला.
अय बाळा, मग मी तरी कुठं खरा नंबर दिलाय तुला? खोटा नंबर आहे त्यो.
काय खोटा नंबर आहे ह्यो?
होय माकडा.
तुझ्या तर आता थांब बोरे, थांब थांब थांब. आईला त्या पुरगीनं खोटा नंबर दिला, आता मलाच काहीतरी जुगाड केलं पाहिजे तिला पटवायसाठी. आईला हाय वाटतं टेरेसवरती. हा कुठे गेली? तोंड सुजूड काय फेकून मारली हिनं. हा इटकार, थांब तुला धावतो, सुट्टी नाही आता. या
आई गो, नालायक वैभ्या, कसलं लागलो. आई गो, नालायक वैभ्या, वीट काय फेकून मारतोयस? त्या कागदावर काय लिहिलंय ते बघ की.
थांब थांब, बघतो काय लिहिलंयस. I love you Vaibhav. Yes, चालतंय, उद्या येतो मंदिराजवळ, बाय.
किती वेळ, कधी येणार आहे हा? किती वेळ केलास? आठ वाजल्यापासून वाट बघतेय मी.
हम्म हम्म
हम्म काय काय बोलणार आहेस का नुसतीच मान हलवणार आहेस?
हम्म हम्म.
गुटखा खाल्लायस का तू? जाऊ दे, मला काय बोलायचंच नाही.
बोल बोल प्राजक्ता.
अरे मी गिफ्ट आणलं होतं तुझ्यासाठी.
बघू कुठे आहे गिफ्ट.
हे काय?
कोण गुटक्याची पिचकारी खाऊन तुकला आपलं? गुटक्याची पिचकारी कोणी मारली रे?
तू मारलीस ना गुटक्याची पिचकारी? गुटखा खातोस तू? मला नाही बोलायचं तुझ्याशी, जा.
ए प्राजक्ता, प्राजू प्राजू ऐक की, परत नाही काय खायत गुटखा मी.
मला नाही बोलायचं तुझ्याशी आणि मी जाते. माझे पप्पा घरी वाट बघत असतील, मारतील मला नाही गेले तर.
अगं थांब की, अगं थांब की ग. ए ए प्राजक्ता थांब की, अगं ऐक की माझं.
बोलू नकोस तू, नाही ऐकायचं मला.
आईच्या गावात गुटखा खातोय, खा गुटखा खा गुटखा खा गुटखा. आईच्या गावात उगाच आला असेल गुटखा खाऊन.
अगे घाण वास आहे, आजपासून गुट गुटखा बंद. आईला उगच गुटखा खाल्ला असेल. प्राजक्ता माझ्यावर चिडून गेली. तिला फोन लावतो आणि परत एकदा सॉरी म्हणतो. हॅलो प्राजक्ता, अगं माझ्यावर चिडू नको, खरंच मला माफ कर, परत मी कवा सुद्धा गुटखा खाणार नाही.
हा बोल ना vaibhav. अरे मी नाही चिडले तुझ्यावर.
बर बर चालतंय, thank you बर का, thank you.
बाळा, कुणाचा फोन होता रे?
अगं आहे ते माझ्या जोडीदारच फोन होता.
बाळा, मला तुझी आई समजू नको, तुझी मैत्रीण समजून खरं खरं सांग, कुणाचा फोन होता?
अगं आहे खरं सांगू, मला एक पोरगी लय आवडते, तिचा फोन होता, प्राजक्ता नाव आहे तिचं.
हा. अरे देवा, एवढंच आहे वी. मग लाव की तिला फोन, मी बोलते तिच्यावर.
बर बर लावतो तिला फोन.
हा.
हॅलो प्राजक्ता, अगं माझी आई तुझ्यावर बोलणार आहे.
हा बोल ना vaibhav. अरे नको, मला भीती वाटती.
अगं काय भीती माझी आई लय चांगली आहे. आय बोल ग तिच्यावर.
अगे भवाने सटवे, तुला घातली डबऱ्यात, माझ्या पोराला नादाला लावतेस वी. पुन्हा जर या फोनवर फोन केलास तर जिवंतच गाडते बघ तुला.
आहे आणि इकडं आय जागा पलटी मारलीस मी.
अरे काय पोरींच्या नादाला लागतोयस वी? जा बाईला रानात वैरण काढ जा.
बर बर आईच्या गावात. प्राजक्ता आलो मी.
अरे तू टेरेसवर काय करतोय? जा खाली.
अगं माझी आई तुला काय काय लय बोलली, शिव्या दिल्या, खरंच सॉरी बर का.
बर बर जा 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 खाली जा.
बरं आहे की मी तुझ्यासाठी गिफ्ट आणले.
बघू काय आणले.
हा असं नाही, ओळख तू, बस खाली, तिकडं तोंड करून बस, मी इकडं तोंड करून बसतो आणि ओळख काय आणले ओळख आता.
बांगड्या,
नाही वाजव तो ओळख.
नेकलेस आहे का?
नाही.
मग काय?
अगं ओळख की काय आहे?
हा बस सांगते, ओळखते.
हा सांग सांग.
पहिला काय झालं याला? या वैभ्या, सुट्टी नाही तुला. कुठे गेली वैभ्या? बहुतेक उडी मारून पार असणार आहे धावल.
पप्पा चहा.
प्राजक्ता, तुझा आणि त्या वैभ्याचं काय सुरू आहे?
माझं प्रेम आहे त्याच्यावर आणि मी त्याच्याशी लग्न करणार आहे.
नालायक पोरी, माझी अजिबात परवानगी नाही या लग्नाला.
प्लीज ना पप्पा.
काय प्लीज नाही, ठेव तिथं छानचा खाली. त्या वैभ्याला काय बी करून चोपला पाहिजे. गुळमाट आहे का चा?
हाय हाय गुळमट आहे. आईच्या गावात.
थांब vaibhav. पप्पा मला खूप आवडतो आणि मला लग्न करायचं याच्याशी.
काम दादा काय करतोय ह्यो?
शेती करतो मी.
हे बघ, मला पोलीस जावाय पाहिजे. तू पोलीस झालास तर तुझ्याबरोबर या पुरगीचं लगीन लावून देतो माझ्या.
प्राजक्ता, थोड्याच दिवसात मी पोलीस बनून येतो. जातो मी, टाटा बाय बाय.
हा जा फुट.
काही दिवसानंतर. प्राजक्ता, प्राजक्ता, आलोय मी.
कोण आहे रे? हो, हो, जावई बापू, तुम्ही पोलीस झाला.
कोण जाय बापू, मी नाही लग्न करणार तुमच्या पुरगीवर,
अहो वैभवराव, असं काय करताय?
काय झालं vaibhav, असं का म्हणतेस? का लग्न नाही करणार तू माझ्याशी?
कारण तुझ्या बापानं मला मारलं होतं. जो पात्र तुझा बाप माझी माफी मागत नाही तो पात्र लग्न नाही करणार.
हा माफी मागतो. हा
राहू दे राहू दे सासरे बुवा, केलं माफ तुम्हाला. चला लागलीच तांदूळ टाकूया, लग्न करूया आपण.
चला चला चल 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 अशी चल.
चला.
अय नागड्या, काय इकडे?
ए पोलीस आहे मी. एक जण माझी पोलिसाची वर्दी वाळत घातलेली चोरून घेऊन आलाय.
हा ह्यो कुठे गेला? ह्यो नाही का ह्यो?
हा ह्योच आहे तो, हीच माझीच कपडे आहे ती.
काय वैद्या मला
आईच्या गावात, आईच्या गावात
काय झालं रे बाबा?
काय नाही, प्राजक्ताच्या घराला पोलीस येऊन गेलो होतो. प्राजक्ताच्या बापान चोपला मला, गावलो.
अरे असला काय धंदा करू नको. एक काम कर, प्राजक्ताला ने पळवून आणि लगीन कर.
बर बर बाबा, आयडिया एक नंबर आहे, thank you.
Prajakta, त्या वैद्याला भेटत नाही परत.
मी भेटणार आहे त्याला.
थांब, तू अशा ऐकणार नाही, तुला कोंडूनच ठेवतो. चाल
पप्पा सोडा की.
चाल, सोळा बेळा का, चाल.
भावा, प्राजक्ताला फोन करून सांगतो पळून जाऊन लग्न करूया म्हणून.
बर बर.
हॅलो प्राजक्ता, ऐक की, उद्याच आपण दोघ जण पळून जाऊन लग्न करूया.
हा बोल ना vaibhav. अरे माझ्या बापानं मला घरात कोंडून ठेवलंय आणि बाहेरनं कुलूप घातलंय.
तू काय टेन्शन घेऊ नको, मी करतो काहीतरी. ठेव फोन.
काय झालं रे?
काय नाही, प्राजक्ताला प्राजक्ताच्या बापाने का नाही रूम मध्ये कोंडून घातले आणि रूमला बाहेरनं कुलूप घातले. आता काय करायचं काय कळना बघ.
एक काम करूया, बोंदू बाबाचं सॉंग घेऊया आणि तिच्या बापाकडे जाऊया आणि रूमची चावी चोरूया.
हा एक नंबर आयडिया भावा, चल तसंच करूया. बाबा आले बाबा, बाबाचे हातपाय दाबा.
होय, हळू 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 बाबा.
बालका, तुला खूप मोठी समस्या आहे, बरोबर का?
हा होय, तुम्ही ती मुक्का घेऊन त्या जागेवरचा आजार बरं करता तीच बाबा आहे काय?
होय होय, तोच बाबा आहे मी.
हा, मला लई मोठी समस्या आहे, मला मूळव्याध झालाय.
हा तसला मग काय घेत नाही, तो बाबा नव, मी वेगळा बाबा आहे मी.
हा बर बर बर. नाव काय तुमचं?
माझं नाव काय नाव माझं? म्हणजे तुझं नाव काय?
माझं नाव उंडगा बाबा.
हा, माझं नाव लबाड बाबा.
तुमचं नाव काय बाबा? हा छान, मग लबाड बोलत असेल तू.
अहो लबाड म्हणजे लखन बाजीराव डबाने असं लबाड बाबा असं आहे.
बर,
हा बघ बालका, खरं काय सांगणार नाही, खोटं सगळं सांगणार आहे. तुला जेवलं की भुका लागत नाही, त्या पाणी पिलं की तहान लागत नाही, झोपून उठलास की झोप येत नाही तुला, सावलीत बसल्यावर ऊन लागत नाही तुला, संडासला जावल्याला प्रेशर येत नाही तुला.
खरंय. हा एकदम खरंय, अगदी बरोबर.
हा
हा बाबा तुम्ही लय अंतरी आहे, लय हुशार आहे, चला आत या.
बर बर,
बरं ते मुक्का घेऊन तेवढं बरं करता नको मुळे.
याचाच मुक्का नाही घेत मी, जातो मग.
बरं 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 राहू दे. या या या. काय सांगता तू?
बर बर, गुप्तधन आहे तिथं तुमच्या घरातलं.
काय? चला चला.
चला
अयो अयो अयो, या या बाबा, हळू या पडचिला.
बालका, तुझ्या घरात मला गुप्तधन दिसतंय.
अहो कुठं आहे कुठं आहे?
अय गडबड नको, हुडकायला पाहिजे.
हा हुडका की मग. बरं काय आहे गुप्तधन?
प्राजक्ता.
प्राजक्ताची फुलं पाहिजे ते म्हणतोय तो गुप्तधन हुडकायसाठी.
बरं बरं आणाय तरी आणाय तरी.
ब
पण नेमकं गुप्तधन काय आहे? सोनं पैसा?
सोनं आहे तुझ्या घरात दोन किलो.
हा बर बर, टिका बिका आणू का उकराय?
गडबड नको, आधी हुडकू दे मला.
बर बर.
बालका, ह्या रूम मध्येच आहे गुप्तधन, उघड ही रूम. काय झालं?
सकाळच्या हिरो उकडायचे नाही, त्यात माझी खोळपुरगी आहे.
बर बर चालतंय, चला आत बघूया.
हा हा चला.
हा चला आत.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
अरे काय
काय नाही बालका, चल
काय
बालका, एक समस्या आहे.
काय समस्या?
बघ, ह्या पुडीतलं औषध तू पाण्यात टाकून पे, तुला लगेच धन प्राप्ती होईल.
हा चालतंय चालतंय.
हा पे पुडीतलं औषध पाण्यात टाकून.
पाण्यात टाकू मी. हा
हा
कुठं पाणी?
हा पे लवकर बालका, हुशार करू नको, गडबड आहे आम्हाला. हा
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
बालका, कसं वाटतंय तुला?
हा एकदम भारी वाटत.
बालका झोपलास तू. गुंगीच्या औषधाचा लगेच फरक पडला का? जागेवर बेशुद्ध झालं.
रूमची चावी कुठं आहे बघ.
हा बघतो बघतो.
वरच्या खिशात बघ, वरच्या.
नाही, हाय हाय हाय, वर आहे वर आहे. गावडीचा विचार कर. वर गेला इथंच. जमले बाबा.
वैभ्या, आवर लवकर, तिचा बाप शुद्धी होईल.
नाही नाही एक दिवस आवडतो. निघते का नाही?
निघताय का कोण?
हा निघते निघते.
तुमच्या तर आता
आईच्या आईच्या गावात कंबार्ट मोडलं बाबा.
फोन कुणाचा आलाय बघ.
आ प्राजक्ताच फोन आहे.
उचल उचल.
हॅलो, बोल की प्राजक्ता.
अरे vaibhav, काय झालं?
अगं तुला न्यायला आलो होतो घरात, पण तुझ्या बापानं हाडं मोडली, लय चोपला मला.
आता काय करायचं?
बघ, तुझ्या रूमची चावी मिळाल्या, पहाटे चार वाजता येतो तुला न्यायला, तयार राहा.
हा चालतंय, ठेवते.
तरी बरं बाहेरचा दरवाजा उघडाच होता, नाहीतर अवघड झाला असत. प्राजक्ता ये लवकर, चल चल चल.
प्राजक्ता ये लवकर, उतर उतर. अगं चल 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 चल. मामा मामा, आम्हा दोघांनी लगीन करायचंय.
बर बर, पोरगीचं वय बसतंय का?
बसतंय बसतंय पुरगीचं वय.
चेहरा बघू पोरगीचा.
प्राजक्ता सोड ग तोंडाचं. मामा, लगीन करायसाठी साहित्य काय काय लागते?
दोन हार, मंगळसूत्र. अर हे तर म्हातारा आहे, गड्याभर लगीन करतोस का काय?
कुठला गडी? प्राजक्ता आहे माझी. काय माझ्या पोरीला पळून येतोस?